नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो आणि तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजेच काय होईल तर मी अपलोड केलेले सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. चला आपण आता चाललेलो आहोत माझ्या नंदेच्या इकडे पुन्हा एकदा. तर आज व्हिडिओ अपलोड करायला चालली आहे का, तर व्हिडिओचं राहिलं पुढेच, पण आता आपण चाललो आहे त्यांच्या घरी सवाष्णी आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांच्या घरी सवाष्ण म्हणून चाललेलो आहोत. तर सवाष्णीचा कार्यक्रम काय असो असतो तो थोडक्यात मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे आमच्या ताईंच्या घरी. आणि सवाष्णी म्हटल्यानंतर पुरणपोळ्याचा नैवेद्य असतो, म्हणजे सगळ्याच सवाष्णींना पुरणपोळ्याचं जेवण असतं. तर पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि आता आमटी करायची आहे. तर माझा नंबर लागलेला आहे कामाचा, तो म्हणजे आपला वाटप काढायचं आहे. वाटपासाठी काय घेतलं मी तुम्हाला एक दाखवते. साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलं जातं, कांदा वगैरे काहीही घातलं जात नाही, तरीसुद्धा ती काय म्हणतात त्याला एक कटाची आमटी असते, त्याची चव इतकी छान असते काय बोलायला नको. चला तुम्हाला दाखवते की वाटपासाठी काय काय घेतलं आहे. अर्ध मी काढलं आणि त्याच्यानंतर लक्षात आलं की तुमच्यासोबत शेअर करावं. इथे हे खोबरं, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ओलं खोबरं असं घेतलेलं आहे. आता हे मिक्सरला आपल्याला वाटायचं आहे. त्याच्यानंतर जिरे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे आणि कढीपत्ता. आता हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि कढीपत्ता. कोथिंबीर आणायला गेलेत, इथे सगळं फ्रेश असतं त्याच्यामुळे कोथिंबीर वगैरे आणायला गेलेत, ते नंतर होईल. आणि हे ओलं खोबरं आहे ते सुद्धा मी थोडं नंतर म्हणजे वेगळं ह्याचं करणार आहे, मिक्सरवर वाटप करणार आहे. हे तीन आणि जिरे घालायचे आहेत आणि जिरे आपल्याला नंतर पण आमटीला फोडणीला द्यायचे असतात, त्याच्यामुळे थोडे कमी घेतलेले आहेत. तर चला आता हे आपण वाटप काढून घेऊयात. इथे आपण जे पीठ चाळतोय ते मक्याचं पीठ आहे आणि आपण ह्याच्या कण्या करणार आहोत. या सवाष्णीला मुख्य म्हणजे कण्यांचा नैवेद्य असतो, कण्या आणि आमटी हे मुख्य असतं त्यांचं. आणि आता कण्या मी चाळून घेतल्या आणि हे मला करता येत नाही तर हे मी आजींकडून करून घेत होती.
या उद्या तिला सकाळी. काय कुठं बी लावलं म्हणजे या आपलं पारभर सगळं. नाही आणलं वाटतं दोन कशाला.
चार.
इथे कटाची आमटी तयार आहे. मस्तपैकी चुलीवर सगळं जेवण बनवलेलं आहे. आणि आता क-, आपल्याला कण्या बनवायच्या आहेत. तर कण्या बनवण्यासाठी पहिलं प्रिपरेशन चालू आहे, ते म्हणजे टोपामध्ये पहिल्यांदा, अ, पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि नंतर हे जे पीठ होतं ते आपल्याला हळूहळू हळूहळू आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे, जे की आपल्याला हलवत हलवत गुठळ्या होऊ न देता, अ, त्या आपल्याला कण्या बनवून घ्यायच्या आहेत. खाली पायाला इतके चटके लागत होते काय बोलायला नको, कारण हे जेवण जे बनवत होतो ते पूर्णपणे उन्हात जेवण बनवत होतो. गरमी तर इतकी आहे पण ऊन इतकं आहे काय बोलायला नको. अ, गावाला आणि मुंबईला दोन्ही ठिकाणी, म्हणजे मुंबईला होती तर मुंबईलासुद्धा ऊन होतं, पण फक्त फरक इतका आहे की गावाला उन्हाच्या झळ्या खूप लागतात. म्हणजे जरी झाडं असली तरी पण हवाच येत नाही, अजिबात हवा येत नाही. आणि ऊन म्हणजे घराच्या बाहेर पडलं की उन्हात पडावंसंच वाटत नाही. निदान मुंबईला गरमी होते पण बाहेर इतकं ऊन लागत नाही, पण इथे खूपच ऊन आहे, त्याच्यामुळे मग चप्पल घातली आहे, नाहीतर मग तुम्हाला असं वाटेल जेवण बनवताना चप्पल घालतात. जेवण सगळं झालेलं आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते इथे यांची आं-, आंबे आहेत, खूप छान आंबे आलेत, तुम्हाला दाखवते. हे सीताफळाचं झाड आहे, फळं आलेत त्याला, फळं लागलेत. आणि हे बघा हे आंबे, खूप गोड आंबा आहे हा. आणि तिकडे एक आंबा आहे, तो आंबा तर खूप मोठा आहे, दाखवते तुम्हाला, चला तिथे जाऊनच. ही म्हैस मी बघून लगेच आली, अनोळखी माणूस दिसलं की लगेचच. हा आंबा आहे, हा आंबा खूप मोठा आहे खरं तर, तुम्हाला दाखवते. हे बघा त्या आंब्याला, ह्याच्यापेक्षा पण मोठा आंबा आहे. त्या दिवशी आम्हाला त्यांनी दिलेला, ह्याच्यापेक्षा पण फळ खूप मोठं होतं.
त्यांच्या शेतातच घर असल्यामुळे अगदी गरम वगैरे अजिबात होत नाही. ऊन तर आहेच आणि डोंगर तुम्ही पाहतच असाल. हा सगळा डोंगर मी तुम्हाला वरून प्रत्यक्षात दाखवलाय, पण इथे आल्यानंतर इथून डोंगर फार जवळ आहे आणि इथे छान हवा लागते, गरम नाही होत अजिबात. तिथे समोरच नारळाची बाग आहे, बाजूला लिंब लिंबू आहेत. माझ्या पायात चप्पल नाही व, माझ्या पायात चप्पल नाही, लय भासते. आपल्याला इथलं थोडं सांगतात.
ही लिंबूचं झाड आहे.
कुठं आहे लिंबूचं झाड? हे बघा इथे, हा इथे लिंबूचं झाड आहे. हे चिक्कू आहे काय?
हा, ही चिकूचं झाड आहे.
हा, हे ही कशाच आहे?
हा, ही चिकूचं झाड आहे आणि ही पिरवीचं झाड आहे.
ही चिक्कू, हा हे पण चिक्कूच आहे. हे बघा हा नारळ बघा किती मोठा आहे आणि नारळ पण आलेत वरती. इथे कढीपत्ता आहे.
हा, ही नारळाचं झाड आहे.
ही पेरू, ही नारळाचं आहे ना?
हा,
हा, आणि ही ही पेरूच आहे का?
आणि ही पिरवीचं.
हा, पेरूचं झाड आहे हे. फळं नाहीत ना आजी?
कढीपत्त्याचं बी फळ येते ती तर
हो, आता नाही लागली फळं ना?
आता नाही ती, पर येते ती फळ याला.
हा हा
हे कढीपत्त्याचं झाड आहे.
हा. आणि इथे क हे इथं सुद्धा नारळ आहे.
हा, आणि मोहरा पण नारळाचं.
इथं किती नारळ आले तो?
हा, मोहरा बी नारळाचं
हो, तिथं पण एक ना तीन नारळ आहेत काय?
आणि त्याच्या पुढं बी नारळाचं.
किती चार नारळ आहेत का?
अं, हो, एक दोन तीन चार आहेत.
चार आहेत, चार. हा चार. ही आत्ता लावलंय का?
चार आणि ते आता लावले या. ही दोन बारकायचं.
हा, ती अजून बारका आहे तर तिथं पण लावलेत वाटतं.
हं, आणि मोहरा आणखीन आंबा.
हो, आंबा आंबा आत्ता लावलेला आहे का?
हा, हो, आंबा बी लय मोठा आहे बघ, कुठे गेलाय पाक हे झाडात तुला दिसना.
इथे ती फळ. हम्म, आंबा पण मोठा आहे. फळ फळ येत नसतील नसतील.
हा, या आंब्याला नाही ती फळं येत अजून.
हा, फळ लागलं नाही अजून.
अजून लहान आहे, येतील की आता, पण लहान आहे अजून.
हा आजी, तुम्ही ही नथ कायम घालता का?
हम्म. हा,
ही नथ कायम घालता?
चांगली दिसते
अहो लय भारी दिसते ही. कायम कायम घालता काय नथ?
दिसते का? कायम नाही घालत बाई, आता घातली या.
होय.
कायम नाही घालत.
हा हा
आता म्हणलं सवासनी ही आहे त्या असू दे आता.
हा हा. ही आमच्या आजीची पण नथ आहे ना, मम्मीला पण असलीच केली सेम टू सेम.
हा, किती होय
हा, म्हणजे आजीची आहे, आजीची पण असलीच नथ आहे ना.
तुझ्या त्या म- मरलेल्या म्हातारीची
हा, ती रो घालायची म्हणजे.
होय.
हा, आजोबा होतं तेव्हा का नाही दररोज घालायचे.
हा,
पप्पा आमचं म्हणतात तर दररोज घाल. तुम्हाला माहित असेल की
तुझ्या मला माहित आहे, ही तुझ्या आईला आहे का?
माझ्या मम्मीला घेतली ना पप्पाने, तसलीच घेतली मोठीच्या मोठी.
घेतल्या का? तुला आहे का?
मला पण आहे.
मग मग आहे.
हम्म. नथ घे घेते तेच घे.
बघू फोटो कसला दिसतोय.
अहो चांगला दिसतोय.
लय भारी दिसतंय अगं बुक्की जवळ जवळ आण गेला लांब.
<laughs> आपण दोघं आहे, आपण दोघं आजी.
हा बुक्की किती मस्त दिसतंय.
आजींना आजींना व्हिडिओचं काय माहितीच नाहीये, पण आजींना वाटतंय की मी फोटो काढते. तर खरंच जुनी माणसं आपल्यामध्ये हवी आहेत, खरंच हवी आहेत. कारण काय म्हणू शकतो आपण की त्यांना काय खरंच माहिती नाहीये, पण खूप आनंद, म्हणजे त्याच्यातच एक फोटो त्यांना फक्त माहिती आहे की फोटो काढते मी, पण त्याच्यामध्येच त्या खूप आनंदी आहेत, खूप म्हणजे खूप आनंदी.
हं
तुम्हाला दिसतंय का आता? हो का?
दिसतंय, चांगलं दिसतंय.
हा, आता मी पुढचा कॅमेरा ऑन केला त्याच्यामुळे आजींना दिसते. मी बॅक कॅमेराने मगाशी व्हिडिओ काढत होती, आता पुढचा कॅमेराने म्हटलं आजींना दाखवावं, कारण आता आज सवासणी आहेत आणि कोण आरशात बघायला लागला. आम्ही तरी आरशात बघून बाबा सगळं, आजी कुठल्या आरशात बघून केस विंचरतायत, कुठलं कसं काय, आपलं तोंड धुतलं, कुंकू लावलं, झालं हो का नाही आजी?
अगं
चांगलं दिसतंय की.
हं, चांगलं दिसतंय.
आता सवासणीचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि आपल्याला हे ताट वगैरे भरायचं असतं, ते मी तुम्हाला दाखवते की आमच्याकडे कसा म्हणजे कशी पद्धत आहे. ह्या सगळ्या पुरणपोळ्या ज्या बनवलेल्या असतात आपण, त्या पुरणपोळ्या इथे ठेवल्या आहेत.
सगळ्या भाकरी आणायच्या का? हा.
त्यानंतर
मी म्हणते टोपलं घेऊन या इथं तर. मी म्हणते उलट.
इथे ह्या जोगव्याच्या भाकरी आहेत, ज्या पाच गावाला जाऊन म्हणजे पाच गावाला जाऊन जोगवा मागायचा असतो आणि त्या जे जोगवा भेटलेला असतो त्याच्या ह्या भाकरी आहेत. त्याच्यानंतर इकडे हे आपल्या कणकीचे दिवे आहेत आणि मग ह्या आता दिवे लावतायत त्या.
अंगठी बघ. लागते आमटी नाही.
हे बघा ह्याच्या पद्धत.
आता ह्याच्यात बघ की सात खणी कुठलं आणि पाच खणी कुठलं.
दुधाचं आणि ही लक्ष्मी यायचं, ही शिजवायचं.
लक्ष्मी. झालं ना?
हा.
हा, ओके. ठेवा की दिवं बिवं ते.
दिवं ठेवायचं की थांबा.
हा.
दिवं ठेवते, सगळं ठेवते.
ठिकाणी आणले ते अजून आणून द्या का बघा. सांगा मला, मग आणून देते. हे लक्ष्मी ते एक पाचचं ठेव की तिथं.
ठेवते मी.
इथे ही इथे ही ताटं भरून घेतलेली आहेत.
मी आता ही यायची नव्हती.
नाही.
ग्रामदैवतेचं तसेच कुलदैवतेचं हे ताट भरायचं असतं.
मा मला कामाला रडत होती अहो.
हे जे मधलं ताट आहे हे चिंचणी मायाकाचं आहे आणि हे बाकीचे जी ताटं आहेत ही ग्रामदैवतेंची
गरम आहे का हो? गरम आहेत का कण्या?
अजून वाईट आणायचं नाही.
ताटं भरून घेतलेली आहेत.
बस का आणू द्या.
बाहेर बाहेर तर हातात नको द्यायला.
आणू द्या अजून.
नाही दे.
आता ते शिबिरा लगीना का पाय.
आता ठेवते आता.
कमी नाही ती येत.
आता सगळं झाल्यानंतर आमच्याकडे चालू होतो ते म्हणजे सवाष्णींचा मळवट भरायचा असतो. तर सवाष्णी म्हणजे काय, म्हणजे आदल्या दिवशी काय करतात की ज्या घरातल्या सवाशीण आपल्याला सांगायची असेल त्यांना कुंकू म्हणजे जाऊन कुंकू लावलं जातं आणि मग ती सवाशीण आपल्याला ज्या दिवशी आपल्याकडे सवासणी असतील त्या दिवशी ती सवाशीण आपल्या घरी येते आणि मग त्यांना तो नैवेद्य आपण जो जेवण वगैरे बनवलेलं असतं ते आपल्याला त्यांना द्यायचं असतं, म्हणजे तो प्रसाद म्हणून द्यायचा असतो. आणि ती पूजा असते, म्हणजे जे एक आपलं जे आता ते ताट भ भरलेलं आहे आपण जे ते घेऊन आपल्याला मंदिरात जायचं असतं आणि मग तिकडे बायकांच्या अंगात वगैरे येतं आणि हा सगळा एक कार्यक्रम असतो. पण त्या अगोदर हा मळवट काकी भरतायत, तशा प्रकारचा मळवट हा कंपल्सरी भरायचा असतो. जी सवाशीण असेल तिने मळवट भरायचा असतो. आता आपली सगळी तयारी झालेली आहे आणि आपण जाणार आहोत ते म्हणजे मंदिरात. आता इतकं ऊन होतं काय बोलायला नको आणि ह्या उन्हामध्ये आपण मंदिरात जाणार आहोत. आणि हे बाबा जे वस्त्र घालतायत ते कंपल्सरी हे वस्त्र हे घालावंच लागतं. घरातल्या कर्त्या किंवा म्हणजे कर्त्या माणसाने हे घालणं गरजेचं असतं. जर समजा कर्ता व्यक्ती नसेल तर त्यांची मुलं वगैरे असतात, त्यांनी घातलं तरी चालतं, पण घात घालायलाच हवं हे वस्त्र कंपल्सरी म्हणजे कंपल्सरी. चांग भलं, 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 चांग भलं,
याडा पपनी
ए या या पोरा.
ह्याच्यात काय रस आहे रुपा?
चांग भलं, चांग भलं,
देवपला चांग भला, चांग भला, देवपला, चांग भला, चांग भले, चांग भला, चांग भले.
भला.
ताटात मग एक ठेव. हा, घ्या ताटात. चालतंय का?
वर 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 वर.
वर त्याच्यावर
मला थंड वाजायला लागली. अंगावर पाणी घातल्यावर कसं होतं?
इकडे वर, तिकडे वर पाहिजे.
हा नाही अजून बघा.
आका बसली
याला बसली ना याला
बसली
बसली ना याला.
सात रांजण गवतार, रांजण गवतार गवतार, रांजण गवतार.
भरून कोण गेले? सात रांजण गवतार, रांजण गवतार गवतार, रांजण गवतार.
राग रसाळ चौदा लिंब, रसाळ चौदा लिंब ग लिंब, रसाळ चौदा लिंब.
रसाळ चौदा लिंब, रसाळ चौदा लिंब ग लिंब, रसाळ चौदा लिंब.
कॅस मोळा बियाचं ठोंब, मोळा बियाचं ठोंब ग ठोंब, मोळा बियाचं ठोंब.
कॅस मोळा बियाचं खांब, मोळा बियाचं खांब ग खांब, मोळा बियाचं खांब.
आका बसली ना याला, बसली ना याला ग याला, बसली ना याला.
आगा बसली ना याला, बसली ना याला ग याला, बसली ना याला.
यास सोन्या बियाच्या तारा, सोन्या बियाच्या तारा ग तारा, सोन्या बियाच्या तारा.
याच सोन्या बियाच्या तारा, सोन्या बियाच्या तारा ग तारा, सोन्या बियाच्या तारा.
अशा कारण्याला याची देवळात लवकर राहायचं, देवळात. बाजूला सर, येऊ नका बाजूला सर.
गेल्यात पोरं गेल्यात.
गेली ती का ती पाणी जायला नाही काय.
हो, गेले ते, थांबा.
बाईला गजाया, माई बाईला गजाया.
नाही नाही जवळ.
हा?
दाराला दाराला आली शेजाराला.
वाटी आली शेजाराला, आली शेजाराला, आली शेजाराला.
डोल्या गेला या बाजाराला, गेला या बाजाराला घराला, गेला या बाजाराला.
ढोल्या गेला या
गेला या बाजाराला
नाही दिल मी इथं की.
गेला या बाजाराला.
केला वहिनीला म्हणू लाग. मी शिंदीचा दोघीचा जोर
उजव्या हातानं मळवून करायचं ए पोरे.
मी तीच सांगते, इथं मागणं तर समोर जावा कोण आहे ती म्हणते एका आपली गप झाली.
आई आई.
उडी द्या, नेऊ नका. उद्या
हे काय इथं
एका ताटाला.
तुम्ही हात लावा बाईंना.
शिंगू बिरू साकी जणी बहिणीचं
चांग भलं, चांग भलं, चांग भलं,
बाईच्या सवासणी त्याला वाजून गेल्या दोन, वाजून गेल्या दोन ग दोन, वाजून गेल्या दोन, त्याला वाजून गेल्या दोन, वाजून गेल्या दोन ग दोन, वाजून गेल्या दोन. माझ्या ढोल्याला करा फोन, ढोल्याला करा फोन ग फोन, ढोल्याला करा फोन. माझ्या ढोल्याला करा फोन, ढोल्याला करा फोन ग फोन, ढोल्याला करा फोन. ढोल्याला हाक मारा ग मारा, ढोल्याला हाक मारा.
चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
नामाच्या हरीचे.